सगळ्यांना आवरलं सगळं काम. तर चला 12-1 वाजत आली आणि सकाळी बाजरी उन्हात घातली होती. आता चाललोय आम्ही दळण ठेवायला. पोरंही शाळेतनं आली, जेवण केलं, पसारा आवरला सगळा घरातला, भांडी घासले आणि हे दळण बाजरी थोडी उन्हात घातली होती. म्हणलं थोडीशी वाईच ऊन लावलं म्हणजे भाकरी बाजरीची एकदम मस्त लागते खायला. आता दळण करते. आता लाकडीला न्यायचंय ना दळण, परत उद्या नाही आम्ही घरी जायचो लग्नाला. ह्यांच्या वहिनीच्या मुलीचं लग्न आहे, आत्याच्या नातीचं लग्न खूप लांब आहे. उद्या ह्या टायमिंगला तर निघणार आहे. लग्न आहे संध्याकाळचं लग्न आहे, पार नगरच्या लांब पुढे कार्यालयात, त्याच्यामुळं चाललो आहे आता. अश्विनी दोघी जायचं दळण टाकायला. आता अश्विनी येते का नाही माहीत नाही, नाहीतर मग अण्णांनी जाणून. चला काय म्हणती बघूया. तुम्ही पळत चालली कुठं ग? बरं ये चिऊला घेऊन, तर मी दळण मोजती मग. अश्विनीने आमचं सगळं घर रिकामं केलंय का तर कलर द्यायचा चाललाय.
हा, मग तुझं 1100 रुपये
हो काही पुट्टी नेऊन कालवून ठेवली.
हा, आणि तुझं 1100 रुपये आणि बाकीचं त्याच्यापाशी राहून दे, काय त्याचा प्रॉब्लेम.
गबाळ भरलंय सगळं एका खोलीत. कुठे गेले सगळे?
त्यांना जाता जाता पेमेंट सोड की. बरं बरं, असू दे, ठीक आहे. माझा हात भरला कलर नाही, नंतर बोलू. ठेवू का? ते सोड.
कलर द्यायचा चाललाय बाई, 2-3 दिवस झालं पण बसूनच आहे इथं.
तसं नाही, माझं खाली काम चाललंय. हे मिस्त्री म्हणलं कशी कसं ही बसतंय बघा.
काय बाया लय ग अवघड आहे. करत्यात आव ती काम, ती परत काम करत्यात.
प्रायमर अहो परफेक्ट करतात की, पण ते काय म्हणलं 2 मिनिटं येऊन बघा तुम्ही पुट्टी कशी बसती.
पुटी भरतात का कलर?
आपलं प्रायमर आहे हो.
कलर नाही होय,
कलर आणि लांब आहे, प्रायमर आहे आता चालू.
आणि कलर कवा द्यायचा
ही वाहिल्या 2 तासांनी.
बाया? ही लय अवघड खेळ आहे मग लाव कलरचा.
आधी प्रायमर मारला, वॉटरप्रूफ प्रायमर, बरोबर का मिस्त्री? नंतर पुट्टीचा 2 हात मारलं. 2 हात झाल्यानंतर आता प्रायमरचा एक हात, आणि प्रायमरचा एक हात झाल्यानंतर दावा घे कल्ला. ही पुट्टी तिथं प्रायमर मारलेला दावा म्हणतोय मी तर.
तुम्ही मग सगळं आधीच व्हायरल केलं असेल, पण चला म्हणलं
नाही केला की व्हायरल.
चाललोय आम्ही आता दळण काळा न्यायला. मग अश्विन लिचरा आली तर आता आमच्याच गाववाला मिस्त्री आहेत आणि कलर देतात मस्तपैकी. गाववाला म्हणजे काजडचं इथं
लांब लांब कलर देतात, 50 किलोमीटर काजळ बसतं आहे ना, देताय का? हा
50 किलोमीटर म्हणजे किती झालं इंदापूरपर्यंत?
हा, इकडे इंदापूर, इकडं लांब लांब लांब. त्याला काय मोठं काम असल्या, बंगल्याचं असल्या मुक्कामी जातात.
कुठे बी जातो पुण्यापर्यंत, काष्टी, तांदळी, मांडगुण, फराटा कुठे बी असतो.
हा
होय मग लय लांब आहे राव.
वडकी मारा काकवळ किती आहेत ना तिकडं.
<laughs> होय.
हा, जिथं काम आहे म्हणजे डायरेक्ट मुक्कामी जातात ते.
हे इथं जातो हे मुक्कामी जातो.
त्यांचं माझ्यासारखं काम आहे.
असू द्या, चला चाललोय आम्ही आता लाकडीला.
चांगलं आहे प्रायमर.
चांगलंय. मला नाही ह्यातलं काय कळत. ज्या गोष्टी कळतात त्याच्यातच सांगावं, आपल्याला कळत नाही ते कशाला सांगायचंय. होय ग ज्ञानू, कवाट फोडलेलं तो सगळं खाल्लं होय?
तिने मला एक सुद्धा दिलं नाही.
त्याला का दिलं नाही एक कवाट?
तिथं गाडी बसल्या खाल्लं ना.
निम कोण्या खाल्लेलं?
हो, भांडायच लागली लगेच.
मम्मी.
अरे तिने काल कधी कवाट फोडून त्या साखर भरून ठेवली होती काल.
अगं आणि मी आता मला दिसतं तिने निम खाता खाता खाल्लं, मग मला दिले.
दे की त्याला पण दे की.
अगं ते मम्मीने खाल्लेलं होतं.
आणि आता अजून एक खाया घेऊन आले आणि ते पण खाल्लं आणि मला दिलं नाही.
आता मी हानीला आणली ती मम्मीने खाल्लेलं होतं, मग तुला दिलं.
कसं आज शनिवार आहे आणि कसं त्यांच्या पप्पाला शनिवार रविवार सुट्टी असते आणि पोरांना सुट्टी असते. ते अशी लोळते ती कशी काम नाही धाम नाही अशी लोळते ती नुसते.
पण तरी लिंबाला पालाच नाही, तर झोप.
मला वाटलंच होतं तरी तुम्ही असं काहीतरी करणारच, मला माहिती आहे व.
हे आणलं पण. काय केलं तर?
चाललंय बेकार आहे तुमची.
अरे जांभळी आलेला का रेशमा?
हा मुद्दाम केला. आणि कसं काल कसं मी कुठं चाललो की बायको किती नाराज होती. मी काय केलं होय व?
काल माझा फोन चेक केला, तिला माझा विश्वास नाही कुणाला फोन केलाय का काय बघत आहे.
हा अयो
तुम्ही कालचा व्हिडिओ बघा, त्यात हाय.
हा मी फोन कशाला मागितलेला तुमचा?
पप्पा तिने फोन कशाला मागितलेला माहितीये का?
व्हिडिओ काढायला.
मम्मीने व्हिडिओ काढाय फोन मागितलेला.
नाही, फोन घेऊन गेली त्या घरात आणि फोन लावला, बघितलं कोणा कोणाला फोन लावल्यात, काय केलंय, चेकिंग चाललं होतं माझा फोन.
व्हिडिओ काढायला.
बाबा कुठं जायचंय? पुण्याला जायचंय म्हणलं की बायकोचं म्हणजे काय झालं, तिला वाटलं काय करायचं चाललाय आणि
नाही,
काय
काय नाही,
तसं नाही.
खोटं बोलला राव.
कशाला चाललाय. माझा तिने फोन चेक केला. मित्रांनो मी खोटं नाही बोलणार, तुम्ही माझा व्हिडिओ बघितला का नाही, नसला बघितला तुम्ही गोर करा, अजून एकदा जाऊन बघा. आणि माझं म्हणणं तुम्हाला पटल. दोनदा मागितलं, एकदा सोडून, आणि तिची रिॲक्शन वेगळीच होती. तिथनं पुढे डायरेक्ट मी निघालेलो धावलो.
अण्णा मोबाईल कशाला मागितलेला?
पप्पा व्हिडिओ काढाय मोबाईल मागितलेला.
ते निमित्त
आणि दुसरी गोष्ट, तुम्ही ह्या फोनवरनं फोन लावू शकता कुठे जायचं असलं तर.
तसं नाही, तिला माहिती हे फोन मी म्हणायचो की शिल्लक आहे घेऊन जा, पण तिला मी जी व्हिडिओ काढत होतो ना तीच फोन मागायची का, तर त्याच्यावरून फोन लावतो ना मी कुणाला.
मम्मीने आयफोन.
तो फोन तुमचा <laughs> क्वालिटीचा आहे, माझ्यात बॅलन्स नव्हता आणि वायफायला रिचार्ज नाही, मोबाईलला रिचार्ज नाही, तुमच्यात रिचार्ज होता म्हणून मी म्हणलं तुम्ही पुण्याला चाललाय माझा.
मी चाललोय एवढ्या दाटीत, मी व्हिडिओ काढतोय तरी सुद्धा माझाच फोन मागते. परत मी ते बरं
हा फोन तुमचा चेक केला. हा काय करणार आता?
तुमच्या बायका अशा फोन चेक करते मित्रांनो, सावधान
<laughs> शपथ अण्णा बघाय पप्पा बघितलं किती खोटं बोलतात.
सावधान हो जाओ सावधान. तसं नाही पण रेशमा हो का, माझ्या विश्वास ठेवा मित्रमैत्रिणींनो, मी हो का इमानदारीने तुम्हाला लय बाहेरलं तुम्ही बघत नाही, बोरिंग वाटतं.
असं सगळं सगळं ती
थांब थांब, बोरिंग वाटतं म्हणून मी लय दावत नाही, मी थोडं थोडं दावलं.
तिकडं बसण्यान.
आणि कसं झालं, आपण वेबसिरीज जी चालू करतोय, अजून एका ऑफिसला गेलतो, ते कंपनीचं नाव नाही सांगितलं, तिथं कार्ड आपलं कसं आपल्याला याड मिळूस तोर पार ती वेब सिरीजला याड मिळते.
हम्म. हम्म. हम्म.
मी माझ्या आजच्या व्लॉगमध्ये बी सांगितलंय, पण कालच्या व्हिडिओमध्ये याड आहे ना मित्रांनो,
यार जाहिरात.
हा जाहिरात. मग वेबसिरीजला एक याडची गरज आहे आपल्याला, मग थोडंसं तेवढाच टेका होतो या, मग आपल्याला एक याड मिळते या, तेवढंच एपिसोड गणी 5-7 हजार रुपये जरी आलं, 10,000 रुपये म्हणले त्यांना द्या, 1 लाखाच्या पुढे व्ह्यू जाणार आहेत आपलं, म्हणजे 50,000 रुपये महिना तेवढाच आला.
हम्म हम्म. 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 हम्म.
हे एक प्रकारचं कामच आहे. तुम्हाला वाटतं बोंबलत हिंडतो, आता शूटिंग चालू होणार आहे, हे कामच आहे. ऐका, तुम्ही म्हणसाल म्हणजे विचार करा, समजा तुम्ही हिरो हिरोईनचं आतापर्यंत हे बघितल्यात, पिक्चर बघितल्यात किंवा तुम्ही मालिका बघता, ते काय हो कामं करते, एवढी पैसे कमावते ती पिक्चरमधनं, ह्याच्यामधनं काय हो कामं करते ती सांगा तुम्ही, काय काम?
मम्मी पण बघते.
थांबा, शूटिंगला
थोडं मागं सरला तर बरं होईल, मी पडायला लागली इकडं.
काय काय असतं साईड बिझनेस.
अरे साईड बिझनेस पण ती ह्यातनंच कमवून साईड बिझनेस केलेत ना.
तेच की नाही, त्यांनी काय केलं, पहिल्यांदा स्वतःची पर्सनॅलिटी तयार केली आणि मग त्यांनी स्वतःची ॲडव्हर्टाइजमेंट केली.
अरे पर्सनॅलिटी का, अरे आपल्या लोकांनीच, आपल्याच आईबापांनी बघून बघून म्हणजे आपण म्हणा बघून बघून आपलीच पोरं आता पिक्चर ही बघायला जातात थिएटरमध्ये जाऊन.
पिक्चर फक्त तुम्ही तिघं बघता, मी नाही बघत.
अरे तुम्ही जी गेम खेळता ऑनलाईन, तुम्ही मालिका बघता, स्किपेबल याड असतात, जाहिरात लागते.
तू घेतलं तू?
आज OTT platform Amazon असन, नेटफ्लिक्स असन, असे भरपूर येतो,
मला तर एक नाव माहित नाही ह्यातलं.
मला पण नाही.
जिओ सिनेमा आहे. मग थांबा, मी
हा ती माहिती आहे.
फर्स्ट नाही.
बोलतोय ना, ह्याच्यावरती मित्रमैत्रिणींना ॲड लागतात, मग त्यातनं त्यांना पैसे येतात. आता तुम्ही ही रेशमाचा व्हिडिओ बघताय, तुम्ही ती ॲड स्किप करता, त्यातनं पैसे येतात. समजा हे कमी प्रमाणात हे 2-3 हजाराचा व्हिडिओ बघता, उदाहरण देतोय. मग वेबसिरीज चांगल्या पद्धतीने तयार केली, पिक्चर टाईप, मालिका टाईप, एकदम खटाखट टाकाटकमध्ये, तर विषय कसा असतो, मग त्या वेबसिरीजमधनं जास्त व्ह्यूज येणार, मग जास्त व्ह्यूज आले की जास्त पैसे येतात. मग ते ही पैसा अधिक एखादी याड भेटली तर मग जास्त पैसे येणार ना मित्रमैत्रिणी, का नाहीत येणार, मग पैसे येणार रविदादाला. असंही मग तुमचा रविदादा सुधारणार, मोठा होणार. तुम्हाला वाटतं का मी सुधारावं, मोठा व्हावं?
बंगला बांधावा मोठा.
हा, तुम्हाला वाटतं का?
तिथे तर बंगल्यावर चढले.
काय म्हणते मी, खरं बोलतोय मी. आणि विषय कसा असतो मग, आणि जाता तर मग ताईंच्या ऑफिसला बी गेलतो, तिथं जवळच होतं. मग विषय कसा झाला, आणि त्या सर्कलमधल्या माणसांकडे गेलतो, कारण त्यांनी ना बोलावलं होतं, या म्हणली. मग त्यांना सांगितलं की बा अशा अशा पद्धतीने एवढ्या एवढ्या दिवस मालिका चालू. आणि ते कसं आहे, थांबणारा विषय नाही. आता माझं आहे ना, उदाहरणार्थ 94 एपिसोड मी करून ठेवले आपलं कसं जसं, ते अजून बी बघते ती लोक, आणि अजून 100 करणार आहे. तो प्रत्येक एपिसोड माझा आहे ना मिलियनमध्ये जाणार आहे, 5 लाख तर सहजच व्ह्यूज येणार आहेत. इतक्या जबरदस्त ह्यानी बनवणार आहे मी, एकदम खटाखट टकाटकमध्ये. आणि मग जेवढं आपण व्यवस्थित बनवीन, तरी पहिलं भाग आहेत ना मोठाला असायचा, एकदा शिन लावून राहिला. आता मी कसं बोलतोय, 5-5 10-10 मिनिटाचं शिन चालायचं असं 5-5 मिनिटं, मग तिथं बोरिंग होतं माणूस. पण कमी वेळात जास्त जावलं. समजा एखादा पिक्चर असतो, दीड तासाचा पिक्चर असतो, दीड तासात तुम्हाला परत ते लहानपणीपासून ते डाकू फायटिंग फिटिंग, म्हणजे कमी वेळात जास्त जावलं जातं, लक्षात आणा.
मरेपर्यंत दाखवते.
हां, मग चांगलं, मग ते तुम्ही आवडीने बघता, स्किप करत नाही, त्याच्यावरून हटत नाही. आता मी तुम्हाला कशी माहिती सांगतोय, तुम्ही आम्हाला ओळखताय, त्याच्यामुळं तुम्हीही आतापर्यंत कसं हा व्हिडिओ पाहिला पाहिला, तुम्हाला बोरिंग झालं नाही की नेमकं रविदादा सांगतोय काय. पण मी आता
एवढं का हलताय मग?
ही तर कला आहे रेश्मा, अगं हीच कला आहे. मग येता येता काल आणि एका दिवसात पुण्याला का सकाळी 9ला हल्लो, तिथं जाया 12 वाजल्या. अर्ध्या तासात एक काम जाता जाता भाऊला म्हणलं, भाऊ खाली थांबला, म्हणलं थांब ऑफिसमधनं आलो. ती हा तिथनं ताईंची गाठ घेतली. ताई म्हणजे त्या आता गेलोय पुण्याला म्हणलं कसं, त्यांच्याकडे अशी काही बी कामं घेऊन गेलो ना समजा माझी, तर हक्काने ती करणारी माणसं आहेत अशी. मग आपल्या तेवढ्या ओळखी झाल्यात, ओळखी म्हणजे अजून एक प्रोजेक्ट घेऊन गेलो होतो, ती बी तिथं सांगितलं त्यांना, ते म्हणले व्हॉट्सअपला मला सगळं अर्ज करून लिहून पाठवा. समजा कामात कामं प्रयत्न करायचं. मग याड बिन ते बिन, मग इथं हे एवढं गार्डन केलंय. आता सध्याला ह्या गार्डनमध्ये कोण आहे, फक्त रेश्मा इकडे जाऊ, रेश्माने मोबाईल धरलाय, नेणे आहे आणणे आहे, लेकरं मोठी झालेत. मध्येच बंद करते इकडे जाऊ. हो हो हो, इकडे जाऊ. तुला बोर झालं, किती मिनिटं झाले, किती मिनिट झाले सांग, किती मिनिटं झाले सांग.
मला नाही बोर झालं, मी धरते अजून. अजून मला 5 मिनिटं आहे वेळ. आता सध्या 8 मिनिटं झाले की.
मग काय तुला मी बोलतोय ना, एक तर 2-2 3-3 मिनिटाचा मित्रांनो व्हिडिओ टाकते, आणि मी बोलायला लागलं की माझा विषय पूर्ण होऊन देत जा, नाही तर मग मग माझा मूड जातो.
हो, टाकलंच नाही ते आता. हो, मी काहीच.
हां, मग बऱ्याच जणांच्या रिक्वायरमेंट आहेत. आणि वेबसिरीज म्हणजे कसं आहे मित्रांनो, की मी कामाला गेलेल्यापासून दावलंय चालू केलंय मी. तुम्ही नवीन कोण असाल बघितली का नाही मला माहीत नाही, पण ती माझ्या जीवनावर स्टोरी आहे, ती चॅनल स्पेशल आहे. माझ्या जीवनात काय घडलंय ते मी त्याच्यात दावायचा प्रयत्न करतो. 2012 पर्यंत आलंय आता तिथं काय घडलंय कसं घडलंय ते दावत दावत. तिथनं पुढचं आता ती 8 आणि ही 4, अजून 12 वर्षाचा हा जवळजवळ राहिले दावायचं.
म्हणजे काय, मला वाटलं आपण कुठं कुठं काय आणून सोडायचं, म्हणजे आपण व्हिडिओ काढायचं तिथनं चालू केलं ना, तिथनं पुढचं तर लोकांना माहिती आहे. मग मला वाटलं तितक्या आणून सोडायचंय आपण. थांबा, तुम्ही तुमचा ऍक्सिडेंट झाला का नाही? ऍक्सिडेंट झाला, तुम्ही टिकटॉक वर चालू केलं.
हा तिथनं पुढे लय स्टोरी भयंकर आहे आणि खरी मज्जा आहे म्हणून तर टुरिस्ट थांबवली आहे.
असं कर नका.
तिथनं पुढची खरी स्टोरी लय भारी आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. मग आता कॅमेरा झाले, बाकीचं सगळं झाले, अजून बी अडचणीतच आहे, अजून बी संकटातच आहे. कसं आहे पण झाकली मूठ 1.25 लाखाची.
आणि उगाडली तर लय लांब जाईन मग.
हा मग ते सांगता येत नाही.
मग
दुसरे कोणी असते ना सोशल मीडिया मित्रमैत्रिणींनो, तर इतका बाव केला असता, काय सांगायचं, कहरच केला असता. पण आम्ही कसं, मी कसं धावतो की एकदम सुकून से जिंदगी, निवांत जिंदगी जगायची मित्रांनो, एकदम असं रिलॅक्स मध्ये. बघा आता हा का एकदम निवांत दिसतंय का ह्याच्यात? काही दिसत नाही.
दिसतंय.
रेशमा उजू रेशमा पाणी पिती. हो का, आता ही गार्डन आहे, ही गार्डन असं बनवलंय. आता ह्या गार्डन मध्ये कोणीच नाही, फक्त रेशमा, मी, नेन्या आणि अण्णा.
हाय सगळ्यांना नमस्कार. हॅलो.
आणि असाच गोल बनवलाय. हो का, ही गोल बनवलेला आहे, असाच राऊंड आहे मस्त मध्ये निवांत आहे. आम्ही ह्या गार्डन मध्ये असं ह्या कटाड्यावर बसलोय. विचार म्हणजे काय नाही, चालली चर्चा. आणि मग झोपलो होतो चांगल्या का तिथं उशी आणली होती. माझे मित्र येणार आहे तर मित्रमंडळी, मग काय होतंय, मित्रमंडळी आली की रेशमाला होतोय त्रास,
आई
मी बघा कसली भारी मेहंदी काढली आहे.
चहा करावा लागतोय, चहा बनवावा लागतो ना, मग तिचा जातो मूड.
दाखव की जरा, माझं कौतुक होऊ दे.
मग
हो का
हा जात असल.
काय झालंय, मग माझ्या डोक्यात प्लॅनिंग चाललंय ना,
माझी मेहंदी.
तुझं हे अगं थांब, नाही धुवायची तर
वेगळं वेगळं. आणि ही काय आहे माहिती का, हो का, ही असंच मी ही पिंड तयार केली. हो का, ही असंच येतंय. आणि हो का, इथनं ही गार्डन गोल याडा घातलाय आणि ही मधीच आजीसाठी घर केलं होतं. असं आहे. कोंबड्या रेशमा नाहीच दलिंद्री माझी, हटवा नाहीच अजून तो का कवा यायची का देऊन टाकला का रेशमा, नको ठेवू नाही कोंबड्या नको पाळू.
ती यायची न्यायला. येते म्हणले हाय का नाही? मी कालच फोन केलता. येते अव, कालच फोन.
बरं बरं, असं चला, रेशमाला त्रास व्हायला लागला.
बोला की तुम्ही, मी उद्या.
तिच्या व्हिडिओमध्ये कसं आहे, तिचं म्हणणं असतं 2-3 मिनिटाच्या वर व्हिडिओ नको, पण होय नाही नाही ते अरे तुझी चेहऱ्याची रिॲक्शन सांगते रेशमा.
ओ काहीच म्हणले नाही मी, तुम्ही बोला की. काय
रोजचा व्हिडिओ बघा की 3 महिने झाले, 17 आणि 18 मिनिटाचा इथं
कुठं
अहो वायफाय आल्यापासून व्हिडिओच पार 10, 15, 20.
बघा की.
कवा मला एक बी दिसलं नाही, चॅनल चेक करा.
टेबल चौपट झालं करा की.
तुम्ही बघत नाही,
काय बोलते,
तुम्ही बघितलंच नाही.
तुम्ही असं पळू बघता.
हा
मला माहितीये की मी तुमच्यापाशीच असते रोज.
माझा कालचा व्हिडिओ बघा मित्रमैत्रिणींनो, खोटं नाही बोलणार.
काय बघायचं त्यांनी?
बघा तुम्ही रेशमा कशी नाराज झाली मी.
काही नव्हतं, मी फोन मागितला होता व्हिडिओ काढायला.
आणि ऐका, तुम्ही चेक करा रवी शिंदे चॅनलला एकदा प्लीज, सबस्क्राईब केलंय काय, कारण माझं 1000 होत आले तिथं. चेक करा प्लीज एकदा.
मला कळलं, मला कळलं तुम्ही का असं करताय.
कसं काय कळलं?
मला कळलं.
डोंबलं कळलं?
पप्पा लय चालू माणूस आहे.
म्हणजे तुम्ही का नाही मम्मीचे सबस्क्राईब आहेत का नाही, काय काय तुमचा व्हिडिओ बघत असताल, काय काय मम्मीचा व्हिडिओ बघत असताल.
ही तर चप्पल होती ग माझी.
मग मला नाही माहिती. मग तुम्ही का नाही असं व्हिडिओ मध्ये दाखवणार, मग ती व्हिडिओ बघायला गेलं की तुम्हाला सबस्क्राईब करणार, मग तुमचं 1000 तर 1 लाख होतील असं तुमचं म्हणणं.
तसं नाही, माझं होत्यात रे, माझं नाही काय अडचण.
मग bye bye.
बरं चला, okay, bye Bye.